Hello friends, tips and tricks या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज आपण ब्रेन डेव्हलपमेंट स्कॉलरशिप परीक्षा पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी यामधील प्रकरण नंबर सहामधील कंसाचे भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी नियम यामधील स्वाध्याय क्रमांक सहा पाहणार आहोत. तर चालू करूया स्वाध्याय क्रमांक सहामधील उदाहरण नंबर एक पासून. तर एक नंबरचं उदाहरण इथे आपण व्यवस्थित मांडून घ्यायचं आहे. एक नंबरचं उदाहरण आहे इथे अठ्ठेचाळीस भागिले आठ अधिक छत्तीस भागिले सहा वजा नऊ भागिले तीन. तर इथे कोणत्याही प्रकारचा कंस नाही आहे, तर पहिल्यांदा आपल्याला भागाकार असेल तर भागाकार, गुणाकार असेल तर गुणाकार हे सोडवून घ्यायचं आहे, नंतर बेरीज वजाबाकी करायचं आहे. तर इथं अठ्ठेचाळीस भागिले आठ आहे, मग आठच्या पाड्यामध्ये अठ्ठेचाळीस आहे का? हो आहे, आठ संग अठ्ठेचाळीस, मग उत्तर काय येणार सहा. अधिक आहे तसं अधिक घ्यायचं, छत्तीस भागिले सहा आहे, साय साय छत्तीस वजा नऊ भागिले तीन, तीनच्या पाड्यामध्ये नऊ आहे का? तर तीन त्रिक नऊ, बरोबर. तर सहा अधिक सहा बारा, बारा वजा तीन बरोबर नऊ, नऊ. तर इथं आहे पर्याय नंबर एक नऊ. दोन नंबरचं उदाहरण आहे एकशे चव्वेचाळीस भागिले बारा वजा एकशे शहाण्णव भागिले वजा एकशे शहाण्णव भागिले चौदा अधिक पंचवीस भागिले पाच गुणुले तीन बरोबर प्रश्नचिन्ह. जर तुमच्या वर्गसंख्या पाठ असतील तर तुम्हाला इथं लगेच येईल की बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस आहे, बरोबर. तर त्यावरून तुम्ही एकशे चव्वेचाळीस भागिले बारा करून बारा काढू शकतो. पण सुरुवातीला आपल्याला इथे काय सोडून घ्यायचं आहे, कंस सोडून घ्यायचा आहे आणि मग कंसाच्या बाहेरील उदाहरण किंवा समीकरण आपल्याला सोडवायचं आहे. तर बरोबर एकशे चव्वेचाळीस भागिले बारा वजा एकशे शहाण्णव भागिले चौदा, आता चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव, आता अधिक इथं आपल्याला कंस सोडवायचा आहे पंचवीस, पाचचा वर्ग पंचवीस म्हणजे पाचा पाचा पंचवीस म्हणजे पाच आला, पाचचा वर्ग पंचवीस म्हणून पाच आला इथं, बरोबर, गुणुले तीन. इथं बघायचं या संख्येचाच वर्ग आहे का, तेव्हाच आपल्याला ते संख्या लिहिता येईल, तीच संख्या लिहिता येईल, समजलं. तर आता एकशे चव्वेचाळीस आहे, बाराचाच वर्ग आहे म्हणून आपण फक्त इथं बारा लिहिलं, बरोबर, वजा एकशे शहाण्णव चौदाचा वर्ग आहे म्हणून इथं बारा वजा चौदा अधिक पाच गुणुले तीन, पाच त्रिक पंधरा. वाटलं तर तुम्ही इथं असं लाईन मारून घ्या, तुम्हाला पहिल्यांदा कुठलं सोडवायचं आहे ते. तर बारा वजा दोन. आता अधिक वजा चिन्ह कशाचं मोठं आहे? मोठ्या संख्येचं. ज्याच्या संख्येचं म्हणजे वजा आता मोठ्या संख्येचं असेल तर वजा येणार, जर अधिक मोठं असतं तर अधिक आलं असतं. तर बारा वजा चौदा म्हणजे किती येणार? दोन. आणि चिन्ह ह्याचं मोठं आहे म्हणून वजा, वजाची संख्या मोठी आहे म्हणून वजा दोन अधिक पंधरा. आता इथं बघा मोठ्या संख्येचं चिन्ह काय आहे? बेरीज. मग काय येणार? मोठ्या संख्येचं चिन्ह येणार. पण इथं काय करावं लागेल? पंधरा वजा दोन करावं लागेल. किती आला? तेरा. आणि मोठ्या सं मोठ्या संख्येचं चिन्ह आहे अधिक तेरा, तर तेरा आहे इथं उत्तर चार, उत्तर चार. समजलं? तीन नंबरचं उदाहरण आहे ते. आता इथे आपल्याला दोन ब्रॅकेट दिलेले आहेत, तर दोन ब्रॅकेट आहेत म्हणून घाबरून जायचं काही गरज नाहीये. चोवीस भागिले सहा तीन. आता इथं कोणताही चिन्ह दिलेलं नसते कंसाच्या बाहेर, तेव्हा तिथे काय असतंय? गुणाकार असतंय. गुणुले दोन बरोबर प्रश्न चिन्ह. तर इथे काय करायचंय आपल्याला? पहिल्यांदा कंसातील कंस पहिला सोडून घ्यायचा. आता कंसातील कंस काय, त्याच्या खाली अंडरलाईन करायचं. ठीक आहे. पंचवीस अधिक सहा चोवीस सहाच्या पडत आहे का? हो आहे. साइन चौक चोवीस. आता इथं सांगितलंय तुम्हाला कंसाच्या बाहेर कोणतंही चिन्ह नसतं, तिथं मग इथं काय असतं? गुणाकार. चार गुणुले तीन, कंसाच्या बाहेर गुणुले दोन. आता पहिला आपण हा कंस सोडून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी पहिल्यांदा आपल्याला कंसात काय आहे? पंचवीस गुणाकार आहे म्हणून हे पहिल्यांदा सोडवावं लागेल, बरोबर. चार गुणुले तीन किती आलं? बारा. चार त्रिकून बारा गुणुले दोन. इथं गुणाकार आहे पण पहिला आपल्याला कंसातील सोडवावं लागेल. पंचवीस अधिक बारा, पंचवीस अधिक बारा किती झालं? सदतीस. पाच आणि दोन सात, दोन आणि एक तीन, सदतीस गुणुले दोन. तर सदतीस दोन्ही किती? बेसाती चौदाशे चार, हातचे गेले एक, बेत्रिक सहा आणि एक सात, चौऱ्याहत्तर. चौऱ्याहत्तर आहे इथे उत्तर दोन, चौऱ्याहत्तर उत्तर दोन. समजलं?